होय होय, संसाराचो कंटाळून माका येयलो, आम्ही नाही म्हणत नाही. संसाराचो कित्याक जीवाचो सुद्धा कंटाळा येयलो असं म्हणलं ना. पण सांगतलंय कोणा, शेजाऱ्यांका तर सांगाकच नको. कारण हे सगळे शेजारी माझं लगीन झाला तेव्हा शेवंता शेवंता म्हणायचे, ते आता सगळे शेवता शेवता म्हणतात. मग त्यांका तरी कसा सांगतलंय माका सांगा. माझ्या बाबानं तुमचं कोणतं काय चुकत नाही असं माझा ना. चुकलं या माझ्याच चुकला, मीच माझ्या हातात माझ्या पायात धोंडो घालून घेतले. आता लोकांक बोलान तरी काय उपयोग असा, म्हणून मी कोणाक काय बोलत नाही समजला ना. तरी मी तेव्हा माझ्या बाबाक सांगत होते, बाबा माझ्या इतक्यात ते लगीन करू नको, मी काय तसा मोठा झालाय नाही, मी अजून कोवळाच असाय. पण ह्या सांगल्याबरोबर माझ्या बाबांना मला काय सांगायचं, पोरा बोलतोच ना पुन्हा बोलायचं नाही असा. जड माणसाचं लगीन येणार जाऊ या समजलं ना, सांगा ठेवते मी तुका. आणि घरात 100 हत्ती पोसूक बरे, पण या जड माणूस पोसूक बरा नाही, असं माझं बाबा सांगत लागलो. तेव्हा मी आपला गप रावलंय, समजला. बापाच्या पुढे कसं बोलताय आज. आणि वाडीतले सगळे लोक बोलायला लागले, अण्णा कुमार लगीन करता बरो असा, अण्णा कुमार लगीन करता बरो असा, व्यसन कसलाच नाही, पानाचो देठ सुद्धा नाही खाय. मग माझ्या बाबांनी त्याका सांगले, असं जर इतकं बरं असा ना तर एक दिवस आमच्या घराकडे त्याका घेऊन ये म्हणून सांगले. आणि एक दिवस काय झालंय, अण्णान पगडी बिगडी बांधले आणि आमच्या पुढल्या दारच्या बाकड्या घेऊन बसलो. माका काय वाटलं भाऊ बसलो तो बघूचो, म्हणून मी वळत दिलं. वळत ना आमच्या बारी असे वाकान बघल्या का पुढल्या असा सगळा दिसता. मी जर वाकान बघलो तो जाडजूड कसो कुंबियासारखो बापलो माका दिसलो. माका वाटलं लोक बोलत त्या खोटा नाही, भाऊ माझो बरो असा. आणि आमच्या दोघांचं लगीन झाला. लगीन झाला आणि काय सांगा बापू सर, सांगा सुद्धा माका वाईट वाटतं ऐकलाच की त्या तर आपल्या घरचं कधी कोणी कोणाक सांगायचं नसता, पण म्हणतात ना कुठं धरलो का होई येता, मनान बोलायचा लागता. लगीन झाला आणि त्या घराकडे जाऊन बघते त्याचा काय घर बघतात माका सांगा. ह्याचा दोन पाक्याचा घर, दोन पाक्याचा, पुढच्या पाक्या खै खै कराड, पाठचा पाक्या उघडाच. विचार केलाय आपल्या काही नशिबान होता तर झाला. त्या देवान जर माका झोपान दिल्या तर केव्हा तरी पाठचा पाक्या ढाकी कसा ढाकताला. सांज सकाळ दारू, सांज सकाळ दारू, दारू दुसरं धंदोच नाही कसलो. मग असल्या माणसाबरोबर संसार कसो करतात माका सांगा. सगळे लोक चेष्टा करतात माझी, सगळे लोक माका विचारतात, गो शेवत्या कुंभाराच्या घरात तुझो जन्म झालो ना, आमका एखादी मडकी घेऊन ये मग. कोण सांगतं माका एक बुडकुलो घेऊन ये. माझ्या बाबा सासू सासरो होतो ना तेव्हा सगळ्या काय लोकांक वया वयात दिलंय, पण आता घागर खैली आणि बुडकुलो खैलो आमचा झाला सोरखून समाज झाला. आता काय बोला, आता सकाळी बाहेर पडायला गेलो, अजून काही पत्तो नाही सांगा. आता काय करतले, वाईट बघत वाट बघतले येता काय.
भिंद येथ मी स्वैर चोकितो मध्य प्याले.
बरं आहे ना?
मी
हा, बरे राहा, बरे राहा.
चोकितो मद्याचे प्याले.
तुझीच वाट बघू. अरे बरे वा. बरी राहा, बरी राहा.
त्याच वेळी तू असशील तेथे, त्याच वेळी तू, त्याच वेळी तू, त्याच वेळी तू असशील तेथे, पाळा पचविले.
बरे वा. हा, बरे राहा, बरे राहा.
मी स्वैर झोपितो मद्याचे प्याले. मी स्वैर झोपितो.
आता ये मरे. हा, आता किती पळता? आता ये ना. तुम्ही बाबांनो माझ्याकडे रागान बघू. मी तुमका बोलणे नाही. मी कोणाक बोलतो? त्या कुत्र्यांका. बोला बोला बोला. सकाळी मिया घरातून बाहेर पडलं काय हे माझ्या अंगार नाही. आणि संध्याकाळी मिया घराकडे येताना योग ह्या पाणीतसून पळता, योग त्या पाणीतसून पळता. कित्या पळात ह्याचा उत्तर माका अजून ना. <laughs> बाकी काय म्हणा, सोरेकरान सोरो कितको जरी घेतल्यात घराकडे आपल्याच येतात. <laughs> मी ह्या बघा बरोबर माझ्या घराकडे येले. शिरा पडली, पुढचो दरवाजो बंद म्हणजे पाटल्या दार उघडा असता. माका ह्या बाय माणसांचा समजणार नाही. आपला घरदार सोडून ही दुसऱ्याच्या घराकडे किती जातो? हा? तुझा गो कसा, माझा गो कसा, ह्याच्या बरोबर फुतू फुतू, त्याच्या बरोबर फुतू फुतू, घराकडे पळा ना.
असा रे माझ्या प्रेमाची पायला.
दारात पण खुडखुड करता.
होय होय.
कुत्रो असतो ह्यो. रोज घासभर भात ठेवते मी, आज काय ठेवलंय नाही ना, तेव्हा दारात मारता. कसं तुम्हाला काय घालतोय ना.
कोणाचा राहतो कुत्रो? कोण राहतो? अरे त्याच्या घराकडे बाना आहे. आमका किती त्रास. आता गो शौत्य
अरे देवा, आमचा तरा मिला. काय बघताला तुम्ही, काय करताला?
शौत्य
लोक पाण्यात ठेवतो, तुम्ही मातीत ठेवता. जाऊ द्या, हो वाचा. हो, दारावर तुम्ही किती आराटता, घरात येऊन बसा मग.
हा?
हा, घर असा ना, दारावर किती उभे राहिला?
असा हं?
हा. हो.
असा बोलतात?
तर कसा बोलतो?
हा? येतो मोठो
आता बसा सांगतो त्या कसा बोलतो, मग बायको आमची काय सांगतली?
येतो मोठो पतिदेव.
अरे माझे बाबा, तुझं मोठो.
हा, येतो मोठो पतिदेव दारा दिल्यानंतर बायले कसा करू?
हा.
हा?
काय करू?
कसा करू बाबा? ये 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 ये. आ.
आमचे अण्णा बसले आता.
पतिदेव बसले.
देव बसले. आता बायकोन कसा करू?
पाणी घे, पाणी घे, पाणी घे.
हा.
पेज हाडू काय चाय देऊ?
हा.
आज बटाट्याची भाजी करू काय मुळ्याची भाजी करू? असा बायले घोवाक प्रेमान विचारूच असता.
दारावर इल्या बरोबर.
हा.
आधी बसा बिसा सांगता नाही.
नको.
आधी विचारू का बटाट्याची भाजी करू का वांग्याची भाजी?
हा.
कोण माणूस असा बघा. हो, बसा आधी, बसा खाया, त्याच्यानंतर बायको बोलतली, पाणी देतली. पण आता बायकोन कसा वागा खाया तुम्ही सांगला, मग घोवान कसा वागा खाया तर नाही सांगला.
माझ्या.
तुमच्यासारखी. मग बायकोन सुद्धा वागा खाया तर माझ्यासारख्या.